मनमाड उपजिल्हा रुग्णालयाचे मनमानी कारभार चालणार नाही, अन्यथा आंदोलन. मानवाधिकार रक्षक मंच तर्फे निवेदन. मनमाड लग्न झाले नंतर नववधूचे नाव आधार कार्डवर अपडेट करण्यासाठी तसेच इतर खूप शासकीय कामासाठी शासनाने तर्फे विवाह नोंदणी प्रमाणपत्र हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. म्हणून विवाह नोंदणी करून प्रमाणपत्र प्राप्त करणे हे नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे. महाराष्ट्र विवाह मंडळाचे विनियमन आणि विवाह नोंदणी अधिनियम 1998 कलम 2 नुसार महाराष्ट्र शासनाचे सार्वजनिक आरोग्य विभागास विवाह नोंदणी जबाबदारी दिलेली आहे. त्यानुसार उपजिल्हा रुग्णालयातील कार्यालय हे मनमाड शहरात एकमात्र विवाह नोंदणी कार्यालय आहे. उपजिल्हा रुग्णालय कार्यालयात महाराष्ट्र विवाह मंडळाचे विनियमन आणि विवाह नोंदणी अधिनियम 1998 कायद्यानुसार व शासनाने ठरवून दिलेले कार्यालयीन कामकाजच्या वेळी दररोज विवाह नोंदणी होत नाही. उपजिल्हा रुग्णालय मनमाड कार्यालय तर्फे विवाह नोंदणी ही फक्त गुरुवारीच केली जाते. त्यांच्या या कृतीमुळे शासनाने ठरवून दिलेले नियमांचा भंग होत असून शहरातील नागरिकांची खूप गैरसोय व त्रास देखील होत आहे. म्हणून महाराष्ट्र विवाह मंडळाचे विनियमन आणि विवाह नोंदणी अधिनियम 1998 कलम 2 क नुसार उपजिल्हा रुग्णालय मनमाड कार्यालयात शासनाने ठरवून दिलेले नियमानुसार कार्यालयीन कामकाज दिवसात सोमवार ते शुक्रवार असे दररोज विवाह नोंदणी ही करण्यात यावी, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना कायद्यानुसार मिळालेल्या अधिकाराचा भंग होणार नाही, तसेच नागरिकांना नाहक त्रास देखील होणार नाही, अशी मागणी मानव अधिकार रक्षक मंच तर्फे निवेदनद्वारे करण्यात आली आहे. तसेच जर महाराष्ट्र विवाह नोंदणी कायदा व शासनाने ठरवून दिलेल्या नियमानुसार दररोज विवाह नोंदणी सुरू केली गेली नाही तर आमच्या संघटनेतर्फे आंदोलन केले जाईल, असे इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. यावेळी मानव अधिकार रक्षक मंच राष्ट्रीय अध्यक्ष उल्हास डफळे, जिल्हाध्यक्ष कैलास गोसावी, जिल्हा सचिव वसीम शेख, जिल्हा पदाधिकारी बबलू शेख, आबिद शेख, बाबा पठाण, तौफिक पठाण आदी पदाधिकारी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
सलीम शेख, जिला सेक्रेटरी मानव अधिकार रक्षक का. हम विवाह नोंदणी के लिए यहाँ पे आए, जो सिर्फ हफ्ते में एक बार होता है विवाह नोंदणी के लिए, और हमारे मनमाड़ शहर के आम लोगों को बहुत तकलीफ हो रही है इसकी वजह से. तो हम चाहते हैं कि ये हर हफ्ते में कम से कम 5 दिन तो भी इसकी कार्रवाई चले, क्योंकि हमारी आवाम को तकलीफ ना हो.
आणि आमची सर्व काही टीम ह्या ठिकाणी आहे की नाशिक जिल्हा अध्यक्ष, नाशिक जिल्हा सेक्रेटरी, नांदगाव तालुक्याचे जे पदाधिकारी, आम्ही सर्व या ठिकाणी आलो आणि वैद्यकीय अधीक्षक यांना जे आहे की आम्ही एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये जो विषय आम्ही मांडलेला आहे तो असा आहे की जी विवाह नोंदणी जी आहे की जी रोज सरकारी नियमाप्रमाणे व्हायला पाहिजे किंवा ते ऑफिस उघडं राहायला पाहिजे. तर मनमाडची एक मोठी समस्या आहे की इथं फक्त जे आहे की गुरुवारच्या दिवशी ते ऑफिस उघडं राहतं आणि विवाह नोंदणी होती. तर अधिनियम जे आहे की 1998 कलम 2 क प्रमाणे जे काही सरकारी नियम आहे त्या नियमाप्रमाणे जे आहे की अधिकाऱ्यांनी जे आहे की त्या सर्व गोष्टींच्या नियमामध्ये राहून जे आहे की सर्व कामकाज केलं पाहिजे. यासाठी जे आहे की आम्ही मानवाधिकार रक्षक मंचाने आज वैद्यकीय अधीक्षक जे आहे की मनमाड यांना जे आहे की एक निवेदन दिलेलं आहे.